जातीवादी संघटना RSS वरती बंदी घाला, मी बौद्धांच्या बाजूने उभा आहे. बौद्ध समाजाची मागणी रास्त. RSS एक जातीवादी संघटना आहे, त्यामुळे RSS वरती लवकरात लवकर बंदी घाला. हे उद्गार आहेत छत्रपती संभाजी महाराज यांचे. तर नेमकं काय प्रकरण आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, RSS वरती बंदी घालण्यात यावी यासाठी बौद्ध समाजाकडून अनेक मोर्चे आंदोलनं करण्यात आले. त्याचसोबत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य दिव्य अशा लाखोच्या संख्येने बौद्ध समाज एकत्र आला. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांनी थेट त्या ठिकाणी ज्या लवकरात लवकर RSS वरती बंदी घालण्यात यावी अशी मागणी केली. आणि त्यानंतर याबाबत बोलत असताना अनेक दिग्गज नेत्यांनी किंवा अनेक राजकीय व्यक्तींनी ज्या बौद्ध समाजाला पाठिंबा दिला किंवा अनेक जणांनी ज्या यावरती आपलं मत व्यक्त केलं, त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय नेते देखील होते. परंतु मित्रांनो, आता यावरती जे आहे थेट आता संभाजीराजे यांनी देखील वक्तव्य केलंय. कुर्डुवाडी या ठिकाणी बोलत असताना त्यांनी याबाबत वक्तव्य केले. तर ते नेमकं काय म्हणाले? ते म्हणाले, धर्मनिरपेक्ष राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्या पुरोगामी विचारांच्या विरोधात सनातन संघटना काम करत आहेत. धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या या संघटनेवरती शासनाने कायमची बंदी घालावी अशी मागणी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती युवराज संभाजीराजे भोसले यांनी कुर्डुवाडी माढा या ठिकाणी पत्रकार परिषद घेत केली. छत्रपती संभाजीराजे म्हणाले की कॉम्रेड पानसरे असतील किंवा त्याचसोबत त्यांची हत्या करण्यात आलेले जे अटकेत करण्यात आलेले आरोपी आहेत ते सनातन साधक आहेत किंवा समीर गायकवाड विरोधात भक्कम पुरावे मिळाले आहेत, त्या विरोधात कडक कारवाई झालीच पाहिजे व त्यासोबत यांच्यावरती वेगवेगळ्या गुन्ह्यांअंतर्गत त्यांच्यावरती त्यांनी जे गुन्हे केले त्याबाबत त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल करण्यात यावेत अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्याचसोबत बोलत असताना म्हणाले, RSS ही एक जातीवादी संघटना आहे व दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ही संघटन करत असते. या संघटनेबाबत असे अनेक पुरावे आपल्याला लाभलेले आहेत किंवा असे अनेक पुरावे आपल्याला भेटलेले आहेत, त्यामुळे या जातीवादी संघटनेवरती लवकरात लवकर बंदी घालण्यात यावी अशा प्रकारची मागणी जी आहे संभाजी महाराज यांनी केलेली आहे. आणि त्यांच्या या मागणीमुळे जे आहे किंवा त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या व त्यासोबत वेगवेगळ्या राजकीय लोकांच्या भुवया उंचवलेल्या आहेत. कारण गेल्या काही दिवसापूर्वी RSS वरती बंदी घालण्यात यावी यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी भव्य दिव्य असा मोर्चा काढला होता व त्यासोबत लाखोच्या संख्येने बौद्ध बांधव त्या मोर्चामध्ये देखील सामील झाले होते. गेल्या काही दिवसापासून ज्या RSS वरती बंदी घालण्यात यावी यासाठी मागणी जी आहे फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणात जोर धरत आहे. एकीकडे ही मागणी जोर धरत असताना दुसरीकडे संभाजीराजे यांचं असं वक्तव्य येणं ही एक खूप मोठी गोष्ट मानली जात आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलची रीच वाढवण्यासाठी मदत करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.